MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बोरी येथील उत्कंठावर्धक गोटमार संपन्न. गोटमार बघायला उसळला मोठा जनसागर. यात्रा उत्सवाला आजपासून सुरुवात. मारेगाव तालुक्यातील बोरी गदाजी येथील उत्कंठावर्धक भव्य गोटमार आज संपन्न झाली असून गोटमार बघायला मोठ्या संख्येने असंख्य नागरिकांची उपस्थिती होती. ही यात्रा दिनांक 14 मार्च 2025 रोजी शुक्रवारपासून भव्य यात्रा महोत्सवाला सुरुवात झाली आहे. बोरी गदाजी येथील गोटमार यात्रेला अनेक वर्षापूर्वीपासून परंपरा आहे. राज्यासह लगतच्या राज्यातही ही यात्रा प्रसिद्ध आहे. गावाला लागूनच वाहणाऱ्या छोट्याशा उगम पावणाऱ्या नाल्याच्या बाजूला श्री संत गदाजी महाराज यांचे मंदिर आहे. धुलीवंदनाच्या दिवशी येथे यात्रेचे आयोजन कमिटीतर्फे करण्यात येते. सकाळी कबड्डी खेळानंतर गावातून एका जिवंत व्यक्तीची अंत्ययात्रा काढली गेली. सकाळी 11 वाजता अंगावर शहारे आणणाऱ्या गोटमारीला सुरुवात झाली. मंदिराशेजारी मचान उभारून त्यावर दगडासह काही भाविक असतात. मचानीवर असलेले भाविक जमिनीवरील भाविकांवर गोटमार करत होते, तर जमिनीवरील भाविक माड्यावरील भाविकांवर गोटमार करीत होते. जवळपास 1 ते 1.5 तास हा खेळ सुरू होता. जेव्हा भक्ताला दगड लागून जखमी होऊन भक्त जमिनीवर कोसळतो, तेव्हा हा खेळ थांबवून जखमी भक्ताला मंदिरात घेऊन जातात व गदाजी महाराजांच्या मंदिरातील रक्षा लावल्यानंतर तो जखमी भक्त बरा होत असल्याची माहिती गावकऱ्यांकडून प्राप्त झाली आहे. आजपासून सुरू झालेली ही यात्रा 3 दिवस असून दिनांक 18 मार्च 2025 रोजी मंगळवारला पाखड पूजा करण्यात येणार आहे. आजपासून भाविकांनी दर्शनासाठी व यात्रेचा लाभ घेण्याचे विश्वस्तांनी आवाहन देवस्थान कमिटी तथा समस्त ग्रामवासी बोरी गदाजी, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ यांनी केले आहे. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.
दिवशी सकाळी 9 वाजता होळकराचा खेळ सुरू होतो. त्याच्यानंतर मळ्याचा कार्यक्रम होता. मळं हे पूर्ण गावाभर फिरवून त्याच्यानंतर होळीजवळ आणतात. त्याला होळीजवळ रक्षा वगैरे लावून घरी घेऊन जातात. त्याच्यानंतर 11 साडेअकराला सगळं होळकरी मंडळ आपल्या मैदानामध्ये येतात. मैदानात आल्यानंतर 10-10चा एक ग्रुप पडतो. त्याच्यानंतर हा 10-10चा ग्रुप एकमेकाला गोटे मारतो. गोटे मारतो, हा एकत्र ग्रुप झाला तर एक वेळा माळ्यावर चक्कर होते आणि दुसऱ्या वेळेस टाकव्याजवळ चक्कर होते. अशा पद्धतीने खेळ सुरू असताना जोपर्यंत गोटा लागत नाही आणि त्याच्या शरीरातून रक्त निघत नाही तोपर्यंत हा गोटमाचा खेळ सुरू होतो. रक्त निघाल्यानंतर त्याला उचलून गदाजी महाराज देवस्थानात आणतात. त्याला संत गदाजी महाराज या नावाने घोषणा करून त्याला जिवंत आणण्याचा प्रयत्न करतात. आणि त्याच्यानंतर होश आल्यानंतर मारुतीजवळ आणल्यानंतर मारुतीचा कापूर त्याच्या अंगावरती उजाळून त्याला हनुमानजीची शक्ती देते. आणि अशा पद्धतीने तो झाल्यानंतर गोटमारीचा कार्यक्रम संपल्यानंतर श्री संत गदाजी महाराज यांच्या नावाने गावामधील लोकांनी काल्याचा कार्यक्रम होतो. आणि काली वाटप झाल्यानंतर दुपारी 3 वाजता श्री संत गदाजी महाराज यांची पालखी गावामधून मिरवणूक काढून सगळे लोक दर्शन घेतात आणि इथेच गोटमारीचा कार्यक्रम.